संदर्भात तुम्ही काय बोलणार? कात्रज कोंढवा या परिसरामध्ये तुम्ही राहता, या संदर्भात तुम्ही काय बोलणार?
कात्रज PMT हे आमचं चांगलं चाललेलं आहे, पण कात्रज PMT मध्ये काय झाले, कॉन्ट्रॅक्ट ही पद्धत सगळ्यात जास्त वाढलेली आहे. आणि कॉन्ट्रॅक्टमुळं काय झाले, ड्रायव्हर लोक, कंडक्टर लोक हे काम करतात चांगलं, ठीक आहे, पण यांना 650 ते 700 रुपये हजेरी भेटते. याच्यामुळे यांची कटिंग गिटिंग होऊन यांच्या हातात फक्त 500 रुपये येतात. 500 रुपयात 15,000 पेमेंटमध्ये यांना कसं घरभाडं भरायचं, कसं काय करायचं? आणि खात्यानं खरं तर दखल घ्यायला पाहिजे. हे कॉन्ट्रॅक्टवाले सगळे आहेत ना, बंद करायला पाहिजे. आणि त्या खात्याकडनं गाड्या घेऊन खात्याकडनं हे कंडक्टर, ड्रायव्हर सगळे वळती करून यानं काम करायला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. आणि यानं सगळ्याला बोलून उच्चक नाही तर खात्या थ्रू यानं पेमेंट द्यायला पाहिजे. जी वटीची गाडी करतात, जे न वटीची गाडी करतात, त्याला 650 आणि 700 रुपये हजेरी देतात. हे चुकीचं आहे. आणि हे कॉन्ट्रॅक्ट लोक आमच्यावर भरपूर पैसा कमवतात. दर महिन्याला नाही ना म्हणतात 2.5-3 कोटी रुपये कमवतात हे लोक. हा, आणि आम्ही करायचं काय? दररोज सकाळी जायचं, संध्याकाळी घरी यायचं, सांगा ना तुम्ही. आणि काय झालं, धक्काबुक्की झाली तर हे लोक कोणी दखल घेत नाहीयेत. खात्याचे लोक असतात तर दखल सुद्धा घेतात, पण कॉन्ट्रॅक्टवाले कोणी दखल घेत नाही, कोणी समोर येत नाही. PMT घासली, काय झालं की समोरचा येऊन मारामारी करतो, ड्रायव्हरला मारतो, कंडक्टरला मारतो. हे सगळं खात्यानं बघायला पाहिजे आणि खरंच दखल घ्यायला पाहिजे आणि कॉन्ट्रॅक्ट ही कॅन्सल करायला पाहिजे पद्धत. आणि रिस्पॉन्स म्हणजे पब्लिकला सुद्धा उलट सुलट बोलतात हे कॉन्ट्रॅक्टचे ड्रायव्हर बी, कंडक्टर बी, पण पब्लिकनं बी समजून घ्यायला पाहिजे. त्याची काही चुकी नाहीये तरी बी त्यांना ते बोलतातच आहे. पण त्यानं खात्याचं जर ड्रायव्हर कंडक्टर असता तर त्याला कोणी बोलत नाही, कारण कॉन्ट्रॅक्टचेच असले म्हणून त्यांना सगळे बोलतात. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, बोलाव.
जे लहान मुलं मुली जे प्रवास करतात PMT मध्ये, असं किती वेळा तर कानावर आलेलं आहे की PMT वाले दमदाटी करतात, त्याबाबत तुम्ही काय बोलणार त्यांना?
हा, शाळेचे मुलं मुली यानं हात केला, यानं हात केला तरी बी शाळेच्या मुलांसाठी हे कंडक्टर ड्रायव्हर गाडी थांबवत नाहीयेत, तर यानं गाडी थांबवायला पाहिजे. टॉप नसन तरी पुढे निघून जातात आणि म्हणतात टॉपला या, टॉपला. हे चुकीचं आहे, हे कंडक्टर ड्रायव्हरचं चुकीचं आहे. यानं टॉपला कुठल्याही शाळेचा मुलगा असो, मुलगी असो, बारीक असो, तर यानं डायरेक्ट गाडी थांबवायला पाहिजे, त्याला बसवायला पाहिजे आणि त्याला शाळेच्या तिथे नेऊन सोडायला पाहिजे, बाबा जा. आणि खरं तर शाळेच्या मुली मुलांचं हे सगळ्यात बेकार प्रश्न चालू येतं का तर त्यांना टायमावर गाडी भेटत नाहीये आणि टायमावर त्याला शाळेपर्यंत जाता येत नाहीये. हे यायनं खरं दखल घ्यायला पाहिजे PMPL न. हे माझी कळकळीची नम्र विनंती आहे यांना.
किती वेळा तर असे झालेलं आहे की PMT मध्ये प्रवास करत असताना जे म्हणजे वयस्कर जे लोक आहेत त्यांच्यासाठी जे पास लोक पास काढतात, 70चा पास काढतात, 70चा पास काढून देखील सुद्धा PMT conductor जे लोक लोक आहेत ना, ते दमदाटी करतात. या संदर्भात तुम्ही का बोलणार आहे त्यांना?
कंडक्टर लोक हे दमदाटी करत नाहीत. याचा मुद्दा काय आहे हो, ज्येष्ठ नागरिक हे 40चा पास काढतो, दिवसभर त्या बसनं ह्या बसवर जातो, ह्या बसनं त्या बसमध्ये जातं, तर त्यांचं मानसिक सर्कुल हे बिघडलेलं असतं. तर वयस्कर नागरिकांना बी समजून घ्यायला पाहिजे कंडक्टर ड्रायव्हरला, बाबा हे खाते गाड्या सगळीकडे जातात येतात, पण याला सारखं सारखं या काय समोरचा व्यक्ती विचारतो, बाबा आले कोण आलं, लेडीज बसलेली असेल तरी त्याला उठवा, असं ज्येष्ठ नागरिक म्हणतो. पण ज्येष्ठ नागरिकचंही काम आहे, एखादी लेडीज जर तिथं वयस्कर बसली असेल तर तिला उठवायचं काम नाहीये त्यांचं. हे कंडक्टर ड्रायव्हर सांगतात, पण कंडक्टर ड्रायव्हरलाच हे ज्येष्ठ नागरिक भांडल्या जातात ते. पण यांची बी दखल खात्यानं घ्यायला पाहिजे.